हॅलो फ्रेंड्स, सो आज गांधी जयंती आहे, त्यामुळे अंशला सुट्टी आहे.
मॅडमला कसली ऑर्डर भेटली? उज्ज्वला, काय बनवते आज ऑर्डर?
आज ऑर्डर आहे मटन रस्सा आणि
मटणाचा रस्सा, chiken सुका.
चिकन सुका. हा.
कुठल्या दिले ते बॅचलर पोराने?
मटन पहिल्यांदा बनवणार आहे.
आम्हाला तरी मटण आवडत नाही, मला तरी मटण अजिबात आवडत नाही.
आता सगळे म्हणत असतील पारुशे अजून, तर असं काही नाही आहे. डोक्याला मी तेल लावलंय खूप सारं, माझं डोकं फार दुखत होतं आणि आज सुट्टी घ्यावी लागली मला नाईलाजाने ऑफिसला, का तर अचानक ऑर्डर आली. ऑर्डर आली की नाही म्हणत नाही, कारण ऑफिसच्या अगोदर सगळ्यात पहिली लक्ष्मी म्हणतात ना, ते माझे हे टिफिन आहेत, त्यामुळं
पहिले आम्ही पहिले टिफिनपासूनच सुरुवात केली होती.
सुरुवात केली आणि म्हणून मग नाही म्हणत नाही कधी.
आता टिफिन मंथली टिफिन चालू नाही आहे जास्त करून, फक्त ऑर्डर जर असतील अशा काही मोठ्या तर मुलांच्या वगैरे इथल्या ज्या सोसायटीमध्ये राहतात त्यांच्या फक्त ऑर्डर घेतो कधीतरी, आणि ते पण जवळच्याच लोकांचे घेतो,
जवळच्याच लोकांना, हे लोक ओळखीचे आहेत.
जेणेकरून ते स्वतः येऊन घेऊन जातील. बनवल्यानंतर ते आणून देतात chiken मटन काय असेल ते, किंवा पैसे देतात, त्यानुसार आम्ही फक्त घेऊन आणायचं आणि करून द्यायचं. मसाले वगैरे बनवून त्यांना जसं पाहिजे तसं करून बनवून देतात. आता काय मटन सुका की chiken सुका?
सुकं chiken आणि मटण रस्सा करणार आहे.
आणि आपल्याला
आपल्याला बघू अजून.
आता सकाळचे पोहे वगैरे तर झालेले आहेत, नाश्ता झालेला आहे. चला तर आपण नंतर पाहू, डायरेक्ट रेसिपी बघू. हा आहे आमचा घरगुती मिक्सर. तुमच्याकडे याला काय बोलतात नक्की सांगा. तुम्ही काय बोलतात ते वरवंटा काय बोलतात त्याला?
खलबत्ता.
खलबत्ता.
त्याला झाली 23 वर्ष. माझ्या आईच्या घरनं मी आणलाय. मला जसं कळतंय तसं. तर मातीच्या भांड्यात म्हटलं बनवावं, कारण मातीच्या भांड्यात खूप छान बनतं. मसाले चांगले तेलात भाजून घेतले, chiken घातलं आहे आणि आज चिकनमध्ये पाणी नाही घातणार आहे, अंगच्या पाण्यामध्ये chiken शिजवणार आहे. chiken सुकं द्यायचं आहे आणि मटण रस्सा द्यायचा आहे, त्याच्यामुळं चांगलं असं परतवून घेणार आणि याच्यावर झाकण ठेवलं ना आणि झाकणात पाणी टाकलं की अजिबात chiken लागत नाही आहे भांड्याला, म्हणजे जळत नाही.
तू chiken मटन असल्यावर फक्त मातीच्या भांड्यातच का बनवते? काय अनुभव तुझा त्याचा?
छान बनतं, छान बनतं. आणि ज्यांना कोणाला हवं असतं ना त्यांना पण मी मातीच्या भांड्यात बनवून असं देते बाबा.
ते तर आहे, टेस्ट थोडी वेगळीच लागते, म्हणजे वेगळे त्याचा फ्लेवर येतो असा.
टेस्ट वेगळी लागते, पण सगळं जेवण आपण मातीच्या भांड्यात नाही देऊ शकत, कारण वेळ लागतो बनवायला, भांडं फुटायला वगैरे, गॅसवर त्याची काळजी घ्यायला लागते ना, त्यामुळं.
कामाला सुट्टी का?
नाही, मी दुपारपासून काम करणार आहे. किती शिट्ट्या झाल्या मला आठवण आता.
3-4, 4 तरी शिट्ट्या झाल्या त्याच्या.
चहा बनवणार माझ्यासाठी?
तोपर्यंत आपलं मटण शिजत आहे.
अशा रीतीने आपलं chiken जे आहे ते शिजत आहे, बघू शकता छान दिसतंय. आणि आजच्या vlogमध्ये खूप आवाज आहे, खूप गोंधळ आहे. आपल्याकडं माईक नाही आहे, त्याच्यामुळं मी माईक घेणार आहे, विचार तर चालू आहे.
शिजलं chiken?
हां, शिजलं, मस्त झालं बघा. स्वतःच्याच पाण्यात त्या त्याला पाणी नाही घातलं.
बघू आता. उद्याला chiken तर झालं आता. अंशू हे मागतोय, चपाती मागतोय.
चपाती नाही, ज्वारीची भाकरी खायची चुपचाप तुम्ही दोघांनी पण. नुसता भात हवा या कोल्हापूरकरांना आणि नुसती चपाती पाहिजे ह्यांना.
मला
म्हणजे पुणेकर आणि कोल्हापूरकर दोन्हीच्या मध्ये माझं मरण होत आहे. माझा अवतार लय भयानक दिसते. झालं असं, अचानक चिकनची ऑर्डर आली, पाण्याचा प्रॉब्लेम होता. मी असं ठरवलं होतं आज दुपारी मस्त टँकरचं पाणी येईल, तर मग हेडवॉश करायची, केस धुवायची, तर म्हणून आंघोळ केली आणि डोक्याला तेल लावलं आणि मध्येच ही ऑर्डर आली. नाही म्हणू शकत नाही, कारण जेव्हा मला खरंच गरज होती कामाची त्यावेळेस मला मेसने साथ दिली होती माझ्या जेवणामुळं, आणि त्यामुळे मी ऑर्डरला नाही म्हणत नाही.
आपल्याला किचनमध्ये फॅन लावावा लागणारच,
हो, ते इकडून पॅक झालं नाही तर घर झालं, त्यामुळं नाही तर पहिलं छान होतो.
खूप गरम होतं. हे समोरून इकडून खिडकी झाली, म्हणजे समोरचा फ्लॅट झालेला आहे, ते घर झाले, त्यामुळे पूर्ण गरमी गरमी होते. इथला फॅन मी काढला होता पहिला किचनमधला. आता बघू तू जशी फुगते तशी तुझी भाकरी फुगते का,
फुगते माझ्यापेक्षा जास्त म्हणजे भाकरी फुगते.
बघूया की.
नंतर माझा विचार चेंज झाला की म्हटलं आपल्याला पण चिकनच आणूया आणि अर्धा किलो chiken आणलं, कारण यातले मसाले उरले होते तेच वापरले आणि यांना पण chiken बनवून दिलं. ज्वारीची भाकरी एक्स्ट्रा घातलेलीच होती, कारण उद्यापासून नवरात्रीचे माझे उपवास सुरू होत आहेत. मग म्हटलं हे अचानक हट्ट करणार दोघं पण आणि chiken मागवणार, त्यापेक्षा यांना पण आत्ताच खायला घालूया. आणि हे बघा ह्यांच्यासाठी बनवलेलं आहे, तेही मातीच्याच भांड्यात बनवलं आहे, पण भांडं वेगळं आहे. माझ्याकडे कोलगट भांडे ते भांडं आहे, कारण त्याच्यात लवकर होतं, खूप दिवस झालं त्यात बनवते त्यामुळं. आणि जे बाहेर द्यायचं आहे ते नवीन भांड्यात बनवलं होतं. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला सांगायला अजिबात विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये नक्की सांगायला सांगा, म्हणजे मला समजेल की माझ्याकडून काय चुकतं आहे व्हिडिओमध्ये. आणि आतापर्यंत जेवढा सपोर्ट केला तेवढाच इथून पुढं देखील करा.